गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, मी आलोय पुन्हा एकदा एक माझा नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, खरं सांगू काय, मला अजिबात वेळ मिळत नाही. म्हणजे मी जातो 9:30 वाजता, मग 9:30 वाजेपर्यंत जो पहिला वेळ असतो ना, तो थोडा वेळ मिळतोय मला ब्लॉगिंग करण्यासाठी. आणि जेव्हा मी 6 वाजता घरी रिटर्न येतोय तेव्हा थोडा वेळ मिळतोय. मग या थोडक्या वेळेमध्येच मी इथं ब्लॉग क्रिएट करतोय. आणि कसं आहे मित्रांनो, मी भरपूर प्रयत्न करतोय की ब्लॉग करून इथं टाकायचं. आता बघा, 2 दिवस मिस झाले, मी अजिबात ब्लॉग टाकला नाही. आता हा माझा तिसरा दिवस आहे. मग आता मी परत एकदा ब्लॉगला स्टार्ट केले आणि आज मी ब्लॉग करून टाकतोय. आता मी सकाळी इथं मॉर्निंग वॉकला जाऊन आलोय माझ्या मिसेस बरोबर. आता मस्तपैकी आंघोळ करणार. सकाळचे आता वाजलेले 8:30. चला तर मग ब्लॉगला स्टार्ट करूया. पप्पा, साईला घेऊन कुठे चाललाय?
दुकानाला चाललोय.
बरोबर, जावा.
निरमा आणायचा, साबण आणायचे.
सकाळी किती छान माझ्या मिसेसने इथं रांगोळी काढलेली आहे बघा. अरे अरे, गेलता तुम्ही दोघांनी सायकलवर कसं काय आलाय? पप्पा, कोणाची आहे सायकल ही? अरे वा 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 वा. पिलू, साई, कोणाची आहे सायकल? कोणाची आहे रे दादा सायकल आहे? चला आता जेवायला चला, जेवायला चला आता. आशू, आज काय स्पेशल आहे साईला खायला?
वरण चपाती, वरण भात.
वरण भात. बघा किती लहान आहे आणि याला मोबाईल पाहिजे. आता रडून माझ्याकडून मोबाईल घेतलाय. साई, मोबाईल दे बाबा माझा माझा परत दे की मोबाईल दे, दे की मोबाईल, मोबाईल दे माझा माझा परत दे बाब, दे मोबाईल. पप्पा कुठे चाललाय?
कामावर चाललोय.
कामावर चाललं वे. बर बर बर, आवरा आवरा मग. हा बघा, सकाळ सकाळ आता कामाला चाललेले आहेत. त्यांना महिन्यातून थोडे दिवसच काम असतं. साई अजून रडतोय, मोबाईल पाहिजे त्याला. साई, मोबाईल आता घ्यायचा नाही. काय झालं? बर बर बर, दर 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 देतो बघा, देतो देतो देतो. साई काका बरोबर चाललेला आहे इथं आता आणि थोड्या वेळानं आता परत रिटर्न येणार आहे. ठीक आहे, टाटा टाटा. मित्रांनो, मी सकाळचं आता जेवण करणार आहे. इथं बघा, पिवळा राईस आहे, त्याचबरोबर इथं आमटी आहे आणि शिरा आहे आणि चपाती आहे. असं संपूर्ण मी आता आहार घेणार आहे. पप्पा इथं कामाला जाणार आहे आणि साई त्यांना सोडीना झालाय. पिला, तू माझ्याकडे ये आता. पप्पा कामाला जाणार आहेत ना, जाऊ दे त्यांना कामाला. आता तू माझ्याकडे ये की.
येतो की म्हणा.
येणार माझ्याकडे?
येतो येतो येतो.
कसा तरी चुकवून माझ्या पप्पांकडून याला घेतलाय काढून. आजाच्या मागं खूप लागतोय ह्यो, त्यामुळं कसं आहे आता ह्याला चुकवून हळूच घरात न्यायचा, नाहीतर ह्यो रडतच बसेल. मग आता त्यांना कामाला पण जायला पाहिजे, बरोबर साई?
ह्याला बाहेर जायची लय गडबड आहे आणि आता आई त्याला बाहेर घेऊन जाणार आहे. नुसतं बाहेर फिरायचं असते त्याला. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि माझी आता जॉबला जायचं टायमिंग झालेलं आहे. आता मी जातोय जॉबला, पुन्हा 6 वाजता संध्याकाळी येणार आहे, तेव्हा पुन्हा ब्लॉगिंगला स्टार्ट करणार आहे. हाय गाय, संध्याकाळचे वाजलेले 6:30. मी आलोय जॉबवरून. चला तर मग आता घरामध्ये काय काय होते, कोण काय करायला लागले तेच आपण आता बघूया. इथे माझी बायको स्वयंपाक बनवत आहे. चला तर मग तिला विचारूया की ती काय काय बनवत आहे. आशू, काय काय बनवत आहेस ग?
मुगाची आमटी बनवली आणि कारलं सुक्क केलंय आणि चपाती आणि भाकरी बनवणार आहे.
हा. बर. बर, एवढंच बनवणार आहेस?
भात तर झालाय.
ठीक आहे. आता इथं काय करायला लागलेस?
ही मुगाची भाजी उकळवली जरा, त्याला फोडणी दिली होती.
बर बर. सगळी पोरं खुर्चीवर सरळ बसल्यात आणि हो बहादर बघा उलट बसलेला आहे. साई, उलट का बसलायस रे? उलट का बसलायस? अहो, आता सरळ बसलाय बघा यो. पोरगले हलीकडे दमवाले काय, शेजारी गेले आणि दोन मुलींना दगड मारले. आणि याच्याबरोबर कोण कसं खेळणार सांगा. लय सगळ्यांना दमवायला लागलं ह्यो. साई, तू दमवतेस का नाही सगळ्यांना? हा, दमवतेस, खोटं बोलायलास, काय पण सांगू नको. दमवते जागा, लय दमवते बघ हे. मित्रांनो, इथं बघा तुळशीला दिवा लावलेला आहे. संध्याकाळी दिवा लावते इथं आई. साई किती जोरात पळत येतोय बघा माझ्याकडे. साई बाळा, ये पळत जोरात तिकडे माझ्याकडे. Very good.
Yes आई.
आता साई माझ्याकडे पळत आला का नाही, तसंच मम्मीकडे कसा पळत जातोय बघा. साई, परत ये माझ्याकडे पळत.
जा पप्पा.
हे अशी तुम्ही दोघांनी पण जेवण करून घेतलं, त्याला चारलं काय?
चाललंय की.
खरं मी अगोदर जेवून इथं निवांत येऊन बसले म्हणून विचारायला लागले.
त्याला घातलं, मी जेवलो, आवरलं सगळं, आता येऊन फिरायला लागलोय.
हो बर. चला आता देवाचं दर्शन घेऊया. संध्याकाळची उदबत्ती लावलेली आहे बघा इथं.
डान्स गाणं लावलं स्वतः बघा, पाया पडायला गाणं लावलंय. कुठलं तरी गाणं लावलं होतं आणि तुला डान्स करत बसलाय स्वतःच.
हा, स्वतःच डान्स करायला लागलाय आणि गाणं कशात लावलेला?
माझं लक्ष नाही मोबाईल मध्ये.
होय हो, आता पण डान्स करायला लागलाय. अरे अरे, ही कुठली स्टेप रे? अरे बापरे, ह्याला काय सगळं शिकवलेलं दिसते आधीच. तू शिकवलेस का अशू? अरे साई, आता बुट घालून कुठं जायचंय आपल्याला? हे खूप आगाव आहे. आता बघा कसं बूट फेकतंय. साधन आहे, लय बूट फेकला बघा आता. बघा हे बाबा, माया पण करते की हो, मारते पण आणि माया पण करते की. बघा की, बघा की, उगाचच म्हणताय तुम्ही. हो का बसलं माया. आता मायाने किती बसले बघा हे पोरगा. हा हा, हानतय बी आणि माया बी करते.
बूट घालतंय की आता.
कामाला जाऊन आला पप्पा?
होय.
हा हा.
ते वाहतूक लांब.
आणि दादा दादा पण आलता काय? हे गपकी. आशू, काय बनवले ग?
हे गुलगुले बनवले.
गुलगुले का भजी वाटा लागल्यात?
भजी सारखंच असते ते, फक्त गोड आहे.
आणि यावर रडा लागलाय बघ, ह्याला पण पाहिजे.
त्याला खायचंय.
बर चल.
घ्या सगळेजण खावा गुलगुले.
ते मस्त गुलगुले केलेले आहेत, गरम गरम आता खाणार आहे. साई, आई आणि पप्पा असे मिळून तिघही गुलगुले खाणार आहेत आणि मी पण नंतर गुलगुले खाणार आहे. बघा, आई इथं फुकून ह्या साईला द्यायला लागल्या. साई, गुलगुले खा बाळा, टाळ्या वाजव. छान आहे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा, नाचायला लागलाय, गुलगुले आवडले वाटतं त्याला.
असं कर, असं कर, असं कर.
पिल्या, कसे आहेत गुलगुले?
अच्छा अच्छा अच्छा.
आ बघू बघू इकडं कसे आहेत.
तिकडे बघ की, तिकडे बघ की.
तिकडे बघ, इकडे बघ. आ हा, छान गुलगुले, खावा खावा. पप्पा, तुम्हाला पण आवडले गुलगुले? आहे तुला?
होय, आवडले की मला पण छान आवडले.
बघा, इथे दादा पण गुलगुले खायला लागलाय. दादा, काय गुलगुले कसे आहेत सांग.
खूप छान पद्धतीने झाल्यात आणि थोडस त्यात मस्त असं वास बी यायला लागलाय आणि छान वाटायला लागलंय.
छान वाटायला लागले ना?
आणि थंडीचं गरम गरम छान वाटायला लागलंय.
अरे, तुला सर्दी पण झाली काय?
हो, सर्दी झाल्या.
आणि हेअरस्टाईल भारी केलायस की रे केसाची.
काल जाऊन केस कापली ना.
होय काय?
हो.
मस्त मस्त. खावा गुलगुले खावा हा.
Okay, bye.
नमस्कार मित्रांनो, या छोट्या वेळेमध्ये मी माझा ब्लॉग कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. कसा आहे माहिती आहे काय, थोडा वेळ काढून मी ब्लॉग बनवते. तुम्हाला माहिती आहे मला वेळ मिळत नाही आहे, तरी पण मी ब्लॉग बनवणार आहे आणि माझ्या या चॅनलवरती पोस्ट करणार आहे. मित्रांनो, खरंच हा जर व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी अशाच प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती घेऊन येत जाईल. तोपर्यंत बाय बाय.